मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाडा खडकोना मनोर गेट हॉटेलच्या बाजूला गुजरातकडे जाणाऱ्या दुधाच्या टँकरला अपघात झाला. या अपघातामध्ये चालक या गाडीखाली सापडला असून चालकाचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना समोर येते. अतिशय दुःखद अशी ही बातमी आहे. सध्या याच रस्त्यावरती सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुरू असून कुठल्याही प्रकारे दिशादर्शक वाहनांना अडचणीत आणण्याचे काम हे ठेकेदार सध्या करत आहेत. अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामे केल्यामुळे 1 फुटापर्यंतचे खड्डे आत्ताच पडले, त्यामुळे पावसाळा येईपर्यंत हा रस्ता टिकेल का हा मोठा संशोधनाचा विषय. तर दररोज ह्या रस्त्यावरती अपघातामध्ये अनेकांचे निष्पाप बळी जात आहेत. माहिती फळक, दिशादर्शक, मनुष्यबळ नसल्यामुळे या रस्त्याचा अंदाज आला नाही आणि हा टँकर पलटी झालाय. आपण पहा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वत्र दूधच दूध. हा टँकर मुंबईहून गुजरातच्या दिशेने जात असताना एरवी गुजरात इतर ठिकाणाहून बोईसर व पालघर मुंबईकडे दुधाचे टँकर येत असतात, तर हा टँकर या दिशेने जातो हाही एक संशोधनाचा विषय समोर येतो. मात्र वारंवार या घटना घडत असताना सुद्धा महामार्ग प्राधिकरण झोपेचे सोंग घेऊन डोळ्यावर पट्टी बांधून फिरत आहे.